शिरपूर फर्स्टचा शिरपूर सोनगीर अनधिकृत टोल वसुली विरोधात मोठा संघर्ष सुरू आहे. गेली बारा महिने हे दोघी टोल शिरपूरच्या आणि धुळे जिल्ह्याच्या जनतेला लुटत आले. या एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधात आज शिरपूर फर्स्ट कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना, कुठलंही राजकीय गॉडफादर नसताना ते फक्त शिरपूरच्या धुळे जिल्ह्याच्या जनतेसाठी लढत आहे. यासाठी अनेक दिवसापासून आम्ही संघर्ष करतोय. आमच्या मागण्या घेऊन आम्ही सातत्याने प्रशासनासमोर जातोय. पण आज आम्हाला गरज आहे ती फक्त आता जनतेची. आता जोपर्यंत जनता ही लढाई हातात घेत नाही तोपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही. आणि या लढाईला जर यश मिळालं तर याचा प्रत्येकाला फायदा आहे. प्रत्येक तालुक्याच्या जनतेला, जिल्ह्याच्या जनतेला याचा फायदा आहे. म्हणून मी तमाम जनतेला विनंती करतो की आमचं तुम्ही तुमचा नातू म्हणून, तुमचा पोरगा म्हणून, तुमचा लहान भाऊ म्हणून, मित्र म्हणून ही सगळी मंडळी तुमच्यासाठी निस्वार्थीपणे काम करत आहे, तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी काम करत आहे. आता तुम्ही मैदानात उतरा आणि ही लढाई हातात घ्या.